क्रियाशील सभासदांना मासेमारीचा परवाना देण्याची मागणी. चोंडी प्रकल्पातील मासेमारीसाठी मत्स्य व्यवसाय संस्थेचे उपोषण. संग्रामपूर तालुक्यातील चोंडी लघु प्रकल्पामुळे परिसरातील शेतकरी तथा सर्वसामान्य नागरिकांना मोठी मदत झाली आहे. यावर्षीच्या पावसाळ्यात सदर प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून प्रकल्पातील मासेमारीसाठी विविध मत्स्य व्यवसाय संस्थांनी शासनाकडे प्रस्ताव दाखल केले आहेत. प्रकल्प परिसरातील एकूण सहा मत्स्य संस्थांनी चोंडी प्रकल्पातील मासेमारीसाठी प्रस्ताव शासनाकडे सादर केले आहेत. परंतु ज्या मत्स्य व्यवसाय संस्थेकडे मासेमारी करणारे क्रियाशील सभासद असतात अशाच संस्थांना शासन धरणातील मासेमारीची परवानगी देत असते. मात्र चोंडी प्रकल्पातील मासेमारीसाठी आलेल्या सहा पैकी चार प्रस्ताव शासनाने रद्द केले असून उर्वरित दोन पैकी एका संस्थेला मासेमारी करण्याची परवानगी दिली आहे. परंतु ज्या संस्थेला मासेमारीची परवानगी मिळाली त्या संस्थेकडे क्रियाशील मत्स्य व्यवसाय करणारे सभासद नसल्याने पातुर्डा येथील मत्स्य व्यवसाय संस्थेने त्याविरोधात buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. आपल्या संस्थेकडे क्रियाशील मत्स्य व्यावसायिक असूनही केवळ राजकीय दबावापोटी शासनाने दुसऱ्या संस्थेस चोंडी प्रकल्पातील मासेमारी करण्याची परवानगी दिल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भात तात्काळ चौकशी करून योग्य तो निर्णय घेण्याची मागणी आंदोलनकर्ते करीत आहेत.
मौजे तोंडी, तालुका संग्रामपूर या तलावावरती मत्स्य विभाग buldhana यांनी अ, तलाव संस्था स्थापन करण्यासंदर्भात प्रस्ताव मागवण्यात आलेले होते. एकूण जिल्ह्यामध्ये एकूण त्या अ, तलावाच्या हद्दीतील दहा किलोमीटरच्या हद्दीतील सहा संस्थेचे प्रस्ताव मागवण्यात आले. सहा संस्थेपैकी चार संस्थेमध्ये क्रियाशील मासेमार नसल्या नसल्यामुळे त्यांनी त्या चार चार संस्था वगळण्यात आल्या व उर्वरित सहापैकी ज्या दोन संस्था आहेत त्यापैकी एक गृहनिषादराज मत्स्य सहकारी संस्था मर्यादित पातुर्डा, दुसरी देव्यांशी मत्स्य सहकारी संस्था मर्यादित चोंडे. या दोन धरणापैकी जी देव्यांशी मत्स्य सहकारी संस्था आहे या संस्थेमध्ये अ, एकूण तीस सभासद असून या संस्थेमध्ये एक एक पण मासेमार हा क्रियाशील मासेमार नसून त्यांनी या संस्थेला क्रियाशील मासेमार म्हणून दाखवण्यात आलेले आहे. ॲक्च्युली खरी परिस्थिती अशी की गृहनिशा गृहनिषादरा मत्स्य सहकारी संस्था मर्यादित अ, मर्यादित अ, पातुर्डा या संस्थेमध्ये सर्व क्रियाशील मासेमार असून या क्रियाशील क्रियाशील मासेमारांना यांनी अक्रियाशील मासेमार मत्स्याधिकारी यांनी दाखवण्यात आलेले आहे. यामुळे या समाजावर ते या संस्थेवर ते खूप मोठा अन्याय झालेला आहे साहेब. आम्ही जे उपोषणासाठी बसलेलो, आम्हाला आमच्या या ज्या मागण्या ह्या पूर्ण करण्यात यावी व आम्हाला आमच्या गृहनिषादरा मत्स्य.